चंदगडच्या प्रभाग 16मध्ये भाजपचे उमेदवार सौ एकता दड्डीकर तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुनील कानेकर यांना भरघोस असा प्रतिसाद पाहावयास मिळत आहे. नेमका वाढता प्रतिसाद कोणत्या कारणाने मिळत आहे हे जाणून घेतले ते अभिजित मांगले यांनी.
नमस्कार, सध्या आपण आहोत चंदगड येथे. चंदगड नगरपंचायतची निवडणूक अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेली आहे. प्रचाराचे अवघे 2 दिवस बाकी आहेत आणि सगळीकडे निवडणुकीचे वारे तापू लागलेले आहेत. ह्याच अनुषंगाने आपल्यासोबत प्रभाग 16मधील काही नागरिक आहेत, त्यांच्याकडे जाणून घ्या नेमकी प्रभाग 16मध्ये सध्याच्या स्थितीमध्ये काय परिस्थिती आहे. काय वाटतं साहेब, निवडणूक लागलेली आहे, प्रभाग 16मधले तुम्ही रहिवासी आहेत, काय वाटतं कोण येईल निवडून इथे?
या निवडणुकीमध्ये सुनील कानेकर यांची बाजी जास्त मोठी आहे.
हां हां हां
ते कार्यरत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून चंदगडमध्ये विकासाचं एक पुढं पाऊल जाईल आणि ते एक धडाडीचे कार्यकर्ते आहेत.
हां हां मग तुमच्या इथे सध्या कोण उमेदवार आहेत प्रभाग 16मध्ये?
एकता दड्डीकर म्हणून आहेत. ते आता पण अभ्यासू आहेत, हुशार आहेत, ग्रॅज्युएट आहेत, त्यामुळे त्यांचा एक थोडासा प्रभाव या त्या वार्डामध्ये आहे.
काय वाटतं मग कुणाचा म्हणजे कुणाचं पारडं जड वाटते प्रभाग 16मध्ये?
प्रभाग क्रमांक भाजपचं सत्ता केंद्रात आहे, राज्यात आहे आणि चंदगडमध्ये सत्ता भाजपची यावी आणि त्या दृष्टीनं सुनील कानेकरांचा प्रयत्न चालू आहे. भाजपचे आमदार शिवाजीराव पाटील आहेत, त्यांच्या माध्यमातून चंदगडमध्ये विकास कामांचा अगदी भरपूर निधी येईल आणि चंदगडचा विकास होईल या दृष्टीने आम्ही भाजपला पाठिंबा दिलेला आहे.
हां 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 तसेच तुम्ही देखील कुठले रहिवासी आहेत?
आम्ही 16 नंबर वार्ड.
16 नंबरचे. काय वाटतं तुम्हाला प्रभाग 16मध्ये काय वारी चालू आहेत, कुणाच्या बाजूने?
प्रभाग 16मध्ये नगराध्यक्षपदी सुनील कानेकर साहेब काय आणि नगरसेविका म्हणून दड्डीकर काय यांनाच आमचं मत राहील आणि भाजपच निवडून आणल्याशिवाय आम्ही राहत नाही.
हां हां पण त्यांनाच मत देण्याच्या मागे नेमकं कारण काय?
विकासाच्यासाठी.
विकासासाठी. मग आतापर्यंत ह्याच्या आधी राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती चंदगड नगरपंचायतीवर, मग त्यांनी काय विकास केला नाही?
काही नाही विकास केला.
पण ते तर सांगत आहेत विकास केला, हे केला, ते केला.
काही नाही केला विकास.
नाही केला विकास.
नाही केला.
मग तुम्हाला आता चंदगडमध्ये परिवर्तन घडवायचं आहे.
हा, आणि आम्हाला आमदार साहेबांच्या साथीनं एक तरुण पिढी कुठेतरी नोकरीला लागेल ह्या उद्देशानं आम्ही भाजपला मतदान देणार.
हां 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 वाटतं तुम्हाला चंदगड नगरपंचायतची निवडणूक लागली आहे, काय कुणाचा दिशेने वारं व्हायला?
आमचे नेते शिवाजीराव पाटील आमदार साहेब आहेत, खासदार साहेब आहेत धनंजय महाडिक, हे आमचे डॉक्टर परशुराम पाटील आहेत. काय आणि इथून आम्ही भाजपची सत्ता कुठल्याही परिस्थितीत आणणार म्हणजे आणणार.
हा हा हा
कारण डॉक्टर परशुराम पाटील यांनी भरपूर म्हणजे भरपूर काम केलेलं आहे. काय निधी आणलेला आहे, सगळी सोयी सुविधा त्यांनी प्रॉपर मध्ये केलेली आहे.
हा हा हा
ह्या गोष्टीसाठी आम्ही प्रयत्नशील आहे आणि आमच्या आमदार साहेबांचा प्रमुखपणे याच्यात सहभाग आहे आणि त्यांनी विकास जो करालेत जो चंदगड तालुक्याचा तो आम्हाला योग्य वाटतोय आणि त्यांच्या बाजूनच राहणार.
प्रभाग 16 मध्ये दोन उमेदवार आहेत, एक राष्ट्रवादी काँग्रेसच्या बाजूने एक उमेदवार आहेत आणि एक भाजपच्या वतीने. काय वाटतं, दोघांपैकी कुणाचं पारडं जड वाटतं?
नाही, इथे दड्डीकर येणार. आम्ही भाजप हे कारण केंद्रापासून किंवा राज्यापासून ह्या सगळ्या गोष्टी ज्या फॅमिलियर ज्या झालेल्या आहेत त्या योग्य वाटतात मला.
हा हा
आणि मी तर मोदी साहेबांचा ऋणी आहे. त्यांनी फार म्हणजे फार चांगलं हे केलं आहे, कार्य केलं आहे. आणि केंद्राकडून जर राज्याला कुठल्या सपोर्ट येत असेल तर तो नक्कीच योग्य आहे. आणि स्थानिक ठिकाणी जर विचार केला तर मला असं वाटतंय की केंद्राकडनं जो सपोर्ट येतो कुठे राज्याकडे, राज्यापासून परत गावखेड्यामध्ये येतो, हे योग्य वाटतंय. त्यांचं नेतृत्व मला मान्य आहे. जे भाजप सांगेल त्याप्रमाणे आपण जाईल.
धन्यवाद. तर आपण पाहिलं असेल की इथल्या नागरिकांचं हेच म्हणणं आहे की केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता आहे, तसेच चंदगड शहरात देखील भाजपची सत्ता आली तर विकास निधी भरपूर प्रमाणात येईल आणि विकास निधी आणायचा असेल, चंदगड शहराचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर आपल्याला भाजपची सत्ता इथे काही करून आणायची आहे, असं या इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. आणि भाजपलाच इथल्या उमेदवार, भाजपच्या उमेदवारांना भरघोस मतांनी मतदान करणार असल्याचे त्यांनी आवाहन केलेलं आहे. कॅमेरामॅन निकिता पवारसह अभिजित मांगले, चंदगड.